अहमदनगर शहरातील बालिकाश्वर रोड या ठिकाणी घडलेल्या बहुचर्चित ओंकार भागानगरी हत्याकांडातील आरोपींना सिव्हिल प्रशासन आणि जेल प्रशासन सहकार्य करत असल्याचा आरोप मृत ओमकार भागानगरे यांचे बंधू तुषार भागानगरे यांनी केला आहे सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी आरोपी हुच्चे हा आजारी असल्याचे नाटक करत असून त्यानंतर त्याचे अवैध धंदे चालवत असल्याचा आरोप केला असून या संदर्भात निवेदन जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला नाशिक परिक्षेत्राचे बीजी शेखर यांना तसेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे देखील तक्रार केली असून मागणी केली आहे की आरोपींवर कठोरात कठोर कारवाई व्हावी यापूर्वी देखील सबजेल कारागृहात खोटे आधार कार्ड दाखवून आरोपी अमोल एवले नावाचा एक इसम भेटायला येत होता तो देखील आम्ही प्रशासनाच्या आणून दिले आहे यावेळी आम्हाला न्याय मिळावा अशी मागणी कुटुंबियांकडून करण्यात आली आहे त्याला सबजेल कारागृहातून हलवून इतर जिल्ह्यातील कारागृहामध्ये टाकावे अशी मागणी करण्यात आली आहे जर ही मागणी मान्य झाली नाही तर पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषणास बसणार असल्याचे सांगितले आहे आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे प्रशासनाला विनंती म्हणा प्रशासनाला विनंती आहे आमचा न्याय मिळालाच पाहिजे ओंकार जून मध्ये ओंकार वाघेरचा हत्याकांड जे काही झालं त्या संदर्भात मला काही खुलासे करायचे नगरमध्ये ललित का, का नगर ललित पाटील हत्याकांडाची पुनरावृत्ती झाली गणे गणेश उच्चे टोळेकडून जिल्हा रुग्णालय रुग्णालय रु, अहमदनगर जिल्हा जिल्हा रुग्णालयामध्ये कैदी वॉर्ड जी काय म्हणजे त्याला उपचाराकरिता आणल्या असता तो तिथून अवैध धंद्यांची राकेट त्याचे जे काही पू पूर्वचा पूर्वीचे चालू होते त्याचं पुन्हा त्यांनी चालू केले आणि फिर्यादींना म ओंकार वगैरे म्हणजे आमच्या कुटुंबियांना तो त्रास देण्याचं त्यांनी पुन्हा काही षडयंत्र चालू केलं आहे याच्या संदर्भात आम्हाला जी काही माहिती मिळाली आहे आणि याच्यातून आम्हाला एक सांगायचं आहे जिल्हा रुग्णालयातून आणि जेल प्रशासनाकडून जब जेल प्रशासनाकडून कायद्यांना व्ही आय पी ट्रीटमेंट दिली जाते याच्यातून स्पष्टपणे दिसून येत आहे या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर आम्हाला सामाजिक दृष्टिकोनातून सुद्धा गवळी समाजातून आम्हाला मानसिक त्रास दिला जातो आहे प्रेशर आणलं जात आहे त्यांच्या गणेश उच्चे त्यांच्या कुटुंबियांकडून त्यांच्या शुभचिंतकांकडून आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला जातो आहे आम्हाला निदर्शनच हेच आणायचं आहे आम्ही निदर्शनास हे आणतो आहे की आम्हाला जे काही रुग्णालयात आत्ता आम्ही व्हिडिओ जे काही ओपन करतोय ती गणेश उच्चेला काही रुग्णालय आपल्या सबजेलमध्ये भेटी न होण्यास न म्हणजे होता येत नव्हत्या त्याच भेटी आता आपल्याला सबजेल मार्फत जिल्हा रुग्णालयामार्फत त्यांनी चालू केल्या असे आम आमची प्रश्न आहे जिल्हा प्रशासन रुग्णालयाला जेणेकरून भेटी भेटीगाठी करण्याचं हे जिल्हा रुग्णालय आता साधन झालं आहे का काही पैशांचा आर्थिक व्यवहार आहे का रुग्णालयाशी आणि सब्जेल कारागृहाशी जेणेकरून काही पैसे मिळतात म्हणून त्याला तिथं आणलं जातं आजारी असल्याचे नाटक केले जाते म्हणून तिथं त्याला आणलं जातं आणि या सगळ्या गोष्टी काही के केल्या जातात का के... एक आ, एक मोठं षडयंत्र असू शकतं त्याच्या बाबतीत आम्ही एस पी साहेबांना शेख बी जी शेखर साहेबांना आणि गृहमंत्री जे आहेत फडणवीस साहेबांना पत्रकार सुद्धा केलेला आहे लवकरात लवकर आम्हाला त्यांच्याकडून आश्वासन मिळाले की याच्यामध्ये कारवाई होईल आणि कठोर कारवाई होईल त्याच्या बाबतीत आम्हाला ठोस पुरावे सुद्धा मिळाले आहेत ते तुम्हाला मी जाहीर याच्यामध्ये तुम्हाला दिसतीलच यापूर्वी हे दुसरी ही जी काही गोष्ट घडली आहे ही दुसऱ्यांदा घडली आहे जेणेकरून यापूर्वी अमोल येवले बनावट आधार कार्ड करून अमोल भाऊसाहेब हुच्चे अमोल केरुप्पा हुच्चे या नावाने तो सब्जील कारागृहात भेटण्यासाठी जात होता हे सुद्धा आम्ही उघडकी सांगलं आता ही दुसरी वेळी उघडकी सांगण्यासाठी तरी प्रशासन इतकं मदत करत आहे म्हणल्यावर आम्हाला याच्यामध्ये जरूर न्याय द्यावा अशी आमची प्रशासनाची प्रशासनाला विनंती आहे आणि त्याचं इथून सबजेल लोकल कार्य कार आरोपी हा नगर शहरातील आहे सफजेल हे सुद्धा नगर शहरात आहे आणि त्यांनासुद्धा नगर शहरात ठेवलं आहे जेणेकरून त्याचे जे सगळे काही व्यवहार हे सो राजरसपणे स चा, चालावे म्हणून एकच विनंती आहे जेल प्रशासनाला लवकरात लवकर त्यांची ट्रान्सफर इथून व्हावी जेणेकरून हे जे काय अवैध धंदे आम्हाला जो काय मानसिक त्रास आणि धमक्या वगैरे चालू आहेत त्या बंद होतील आमची विनंती ओके okay. आता मागील आठवड्यामध्ये आम्ही एस पी साहेबांना निवेदन सुद्धा दिलं नामी गणेश उच्चे याच्यावर पंधरा गंभीर गुन्हे त्यातील दुसरा नंबरचा आरोपी गणेश नंदू मोरा हा सुद्धा याच्यावर वीस गंभीर गुन्हे संदीप गुड याच्यावर पाच गंभीर गुन्हे या सर्व सर्व आम्ही डिटेल एस पी साहेबांना निवेदनाद्वारे एस जी जी शेखर सरांना आणि गृहमंत्र्यांना याची सर्व माहिती दिलेली आहे एन टी न्यूज मराठी अहमदनगर